प्रभू येशू ख्रिस्ताच्या परमस्तुत्य नावामध्ये सर्वांना प्रेमाचा सलाम.
सलाम, सलाम, welcome.
सलाम.
Thank you. प्रभूचे मी मनापासून आभार मानतो की अशा प्रकारे प्रभूने मला ही संधी दिली देवाच्या वचनातून आपणा सर्वांसमोर एक छोटासा विचार आपल्या समोर सर्वांसमोर ठेवण्याकरिता प्रभूने सहाय्य केलं आणि मंडळीचे देखील मी मनापासून आभार मानतो. सर्व बंधुजनांचे मी मनापासून आभार मानतो. दिलेल्या या संधीबद्दल मी देवाचे गौरव करतो. आजच्या वचनाकरिता, मननाकरिता आपण स्तोत्रसंहिता याचा 127वा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन आपण वाचूया. स्तोत्रसंहिता याचा 127वा अध्याय आणि त्याचं पहिलं वचन. या ठिकाणी असं म्हटलंय, परमेश्वर जर घर बांधित नाही तर ते बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे. प्रियांनो, आम्हाला ठाऊक आहे की पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला बायबलमध्ये जवळजवळ 3 प्रकारचे घरं आम्हाला पाहायला मिळतात. एक म्हणजे आम्ही ज्या घरामध्ये राहतो त्याचा उल्लेख पवित्र शास्त्रामध्ये केलेला आहे. देवाच्या मंडळीला देखील देवाचं घर म्हटलेलं आहे आणि आमचं स्वर्गात जाणं ते देखील स्वर्गीय घर आम्ही पाहतो. आम्ही जर पहिले तीमथ्याचा 3रा अध्याय आणि 15व्या वचनामध्ये आपण जर गेलो, पहिले तीमथ्य याचा 3रा अध्याय आणि 15 वचन, त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत मंडळी, देवाची मंडळी आहे, तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे. म्हणजे देवाच्या मंडळीला देवाचं घर म्हणण्यात आलेलं आहे. योहान याचा 14 अध्याय आपण जर आलो, योहानकृत शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि दुसरं वचन आम्ही जर वाचलं तर त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं, माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसत्या तर मी तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो. माझ्या पित्याच्या घरात पुष्कळ राहण्याच्या पुष्कळ जागा आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रभू ख्रिस्त स्वर्गाविषयी म्हणत आहे, जिथे आम्ही प्रभूजवळ आम्ही नित्य आम्ही राहणार. तर त्या ठिकाणी देखील त्या त्या ठिकाणाला देखील घर म्हणण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्हाला पाहायला मिळतं की 3 प्रकारचं मुख्य रूपाने आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये घर पाहायला मिळतं. ज्या घरामध्ये आम्ही राहतो ते देवाची मंडळी आणि स्वर्ग हे जे आहे, हे तिन्ही गोष्टी आम्हाला पवित्र शास्त्रामध्ये पाहायला मिळतात. परंतु प्रियांनो, या ठिकाणी आम्ही जे स्तोत्र वाचलं, या स्तोत्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की स्तोत्रकर्ता म्हणतो, परमेश्वर जर घर बांधित नाही तर ते बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहे. आम्ही किती पण काही केलं, आमच्या किती पण आपण योजना आखल्या किंवा आम्ही किती पण प्रयत्नांनी आम्ही आमचे घर बांधली, तरी देखील जर परमेश्वराचा हात त्याच्यामध्ये जर नसेल, तर प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये असं म्हटलंय की ते बांधणाऱ्याचे जे श्रम आहेत ते व्यर्थ आहेत. आणखीन एक वचन आपण ह्या संदर्भात आपण इब्रीकरास पत्र याचा तिसरा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये आम्हाला हीच गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. इब्रीकराचा लेखक पुन्हा हेच म्हणतो, इब्री 3:4, कारण प्रत्येक घर कोणीतरी बांधलेले असते, पण सर्व काही बांधणारा देवच आहे. सर्व काही बांधणारा कोण आहे? देव आहे. तर देवाचा जर हात प्रियांनो घर बांधण्यामध्ये जर नसेल, तर प्रियांनो आम्हाला पाहायला मिळते की ते बांधणाऱ्याचे जे श्रम आहेत ते व्यर्थ आहे असं स्तोत्रकर्ता म्हणतो. तर मग स्वर्गाचं घर म्हणा किंवा आमचं पृथ्वीवरील घर म्हणा किंवा मंडळी जरी म्हटलं, ह्या तिन्ही घरामध्ये प्रियांनो देवाचा हात असणं महत्वाचं आहे. ह्या जगामध्ये आम्हाला पाहायला मिळतात पुष्कळ लोक स्वर्गाकडे जाण्यासाठी ते पुष्कळ धावपळ करतात, पुष्कळ धडपड करतात, पुष्कळशा गोष्टी ते करतात आणि आम्हाला पाहायला मिळतं की त्यांचे सर्व श्रम जर ते प्रभू ख्रिस्तामध्ये जर ते ती जी धावपळ जर नाहीये, जर त्या स्वर्गामध्ये जाण्याची त्यांची जर इच्छा आहे, परंतु ते जर प्रभू ख्रिस्तामध्ये देवामध्ये जर त्यांचं हे बांधणं त्यांचं जे आहे ते जर नसेल, तर प्रियांनो आम्हाला पाहायला मिळतं की स्तोत्रकर्ता जसं म्हणतो की त्याचं श्रम कसं आहे, व्यर्थ आहे. आपण पाहूया बघा, तीताच्या पत्राला पौल काय लिहितो. तीताचं पत्र याचा तिसरा अध्याय आणि 4 आणि 4 वचनापासून पुढे वाचूया. तीताचं पत्र तिसरा अध्याय आणि चौथ्या वचनापासून. परंतु जेव्हा आपला तारणारा देव याची दया व मनुष्यावरील प्रेम प्रगट झाले, तेव्हा आपण केलेल्या नीतीच्या कृत्यांनी नव्हे, तर नव्या जन्माचे स्नान व पवित्र आत्म्याने केलेले नवीकरण यांच्याद्वारे त्याने आपल्या दयेनुसार आपणास तारिले. तेव्हा तो आत्मा आपला तारणारा येशू ख्रिस्त याच्याद्वारे आपल्यावर विपुलपणे ओतला आहे, ह्यासाठी की आपण त्याच्या कृपेने नीतिमान ठरू, आशा धरल्याप्रमाणे युगानुयुगाच्या जीवनाचे वारीस व्हावे. बघा, स्वर्गातलं जाणं कसं होतं या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. ते म्हणजे काय, कोण आहे तारणारा? फक्त प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने जर आमचं तारण केलं नाही, प्रभू येशू ख्रिस्ताने जर आमचा उद्धार केला नाही, तर प्रियांनो, आम्हाला पाहायला मिळतं की आम्हाला स्वर्गात आमचं जाणं होणार नाही. आणि ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते की आमच्यावरती दया झाली असं तो म्हणतो. आणि परमेश्वराचं जे प्रेम आहे ते प्रेम आमच्यावरती प्रगट झालं. आणि प्रियांनो, स्वर्गात जर जायचंय तर स्वर्गात जाणं हे केवळ परमेश्वराच्या हातामध्ये. परमेश्वर जर आमचं जीवन बांधत नाही, परमेश्वराने जर आमचा पाया जो आहे तो जर बांधला नाही, म्हणजे जर आमचा तारण आमचा झाला नाही, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये जर आमचा उद्धार झाला नाही, तर प्रियांनो, आम्हाला स्वर्गामध्ये जाणार नाही, जाता येणार नाही. का बरं असं? कारण का स्वर्गात प्रियांनो कोण राहतो? परमेश्वर राहतो. ते परमेश्वराचं वास्तव्य आहे. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये आपण ज्यावेळेस जातो, कोणाच्या पण घरामध्ये जर मला जायचंय, तर मला त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसारच मला घरामध्ये मला प्रवेश मिळेल. जर त्या व्यक्तीने मला अलाव केलं तर मी त्या घरामध्ये मी जाऊ शकतो, नाहीतर मी जाऊ शकत नाही. तसंच प्रियांनो, परमेश्वराच्या घरामध्ये देखील जर जायचंय तर परमेश्वराने जर अलाव केलं तरच आम्ही त्याच्या घरामध्ये जाऊ शकतो. आम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही आमच्या प्रयत्नांनी आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही आमच्या बुद्धीने, सामर्थ्याने आम्ही आमचं तारण आम्ही कमवू शकत नाही. तर प्रियांनो, याच्यामध्ये कुणाचा हात आहे? याच्यामध्ये परमेश्वराचा, देवाचा हात आहे. आणि परमेश्वरच हे तारण घडून आणतो आणि मगच आम्हाला परमेश्वराच्या घरामध्ये जाणं प्रियांनो पॉसिबल होऊ शकतं. आणि आम्हाला आणखीन एक आपण वचन आपण वाचूया, इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय. त्या ठिकाणी देखील आम्हाला हीच गोष्ट पाहायला मिळते. इफिसकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन 8 पासून. कारण कृपेनेच देवाच्या विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. प्रियांनो, आमचं जे तारण जे झालेलं आहे हे परमेश्वराने दिलेलं आम्हाला दान आहे. आणि ह्या ठिकाणी तो म्हणतो की आमचं जे तारण झालं आहे ते कृपेच्या द्वारे झालेलं आहे. प्रियांनो, आम्हाला पाहायला मिळतं देव पित्याने काय केलं? प्लॅन आखला. प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलं? पुत्राने काय केलं? तो प्लॅन एक्झिक्यूट केला. आणि तिसरी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते, पवित्र आत्म्याने तो प्लॅन आम्हाला सांगितला.
हे फक्त परमेश्वरच करू शकतो. पिता, पुत्र, पवित्र आत्मा, त्रैक्य देवाचं कार्य आम्हाला आमच्या तारणामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. आणि आम्ही पाहतो की पित्याने हा प्लॅन, आमची तारणाची योजना आखली, पुत्राने ती तारणाची योजना पूर्ण केली आणि पवित्र आत्म्याने ही तारणाची योजना आमच्यापर्यंत पोहोचवली. आणि म्हणून प्रियांनो, आम्हाला पाहायला मिळतं की आमचं जे घरात स्वर्गामध्ये जे जाणं जे आहे, प्रवेश जे होणं जे आहे, हे केवळ देवच करू शकतो. आणि म्हणून आम्ही किती जरी उलाढाल्या केल्या, आम्ही किती जरी काय केलं, मी किती जरी मोठ्या डोंगरावरती जाऊन चढलो किंवा मी किती उलट्या पालट्या म्हणजे पालता पालता होत मी कुठल्या एका ठिकाणी गेलो किंवा कुठल्या मी दर्शनासाठी गेलो, ते सर्व व्यर्थ आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो की परमेश्वराने जर घर बांधलं नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. तर प्रियांनो, आमचा पूर्ण विश्वास जो आहे, जर आमचं तारण झालं नसेल, जर आम्हाला स्वर्गात जायचंय आणि आमचं तारण झालं नसेल, तर आम्हाला प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवायचा आहे आणि मगच प्रियांनो आम्हाला स्वर्गाचं घर आम्हाला प्राप्त होतं. परंतु प्रियांनो, ज्यावेळेस आम्हाला स्वर्गाचं घर प्राप्त होतं, तर जर परमेश्वराने ह्या सर्व गोष्टी घडवून आणलेल्या आहेत आमच्या जीवनामध्ये, आणि जर परमेश्वराने ह्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये जर घडवून आणलेल्या आहेत, तर आमची पण काहीतरी जबाबदारी आहे, आमची पण काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की जर मला परमेश्वराच्या घरामध्ये जायचंय, तर ह्या पृथ्वीतलावरती मी जगत असताना माझं जीवन कसं आहे, मी त्या स्वर्गामध्ये जाण्यासाठी मी तर स्वर्गामध्ये जाणारच, जर माझं तारण झालंय, माझा उद्धार झालाय, तर माझा स्वर्गामध्ये प्रवेश होणारच. परंतु प्रियांनो, ह्या स्वर्गामध्ये जाण्याची मी माझी तयारी करत आहे का? मी माझं स्वतःच माझं जीवन मी कसं ठेवत आहे, माझं राहणं, माझं उठणं, माझं बसणं, माझं बोलणं, माझं चालणं मी कशा प्रकारे ठेवत आहे. आणि प्रियांनो, आम्हाला त्या घरामध्ये प्रवेश करायचा. बघा, आम्ही कोणाच्या पण जर घरामध्ये एखाद्या व्यक्तीने आम्हाला आमंत्रण जर दिलं, तर आमंत्रण आम्ही स्वीकारतो आणि आम्ही जातो. आणि त्यावेळेस आम्ही कसं जातो? आम्ही असंच घरच्या कपड्यांमध्ये जातो का? नाही, आम्ही घरच्या कपड्यांमध्ये नाही जात. आम्ही चांगलं तयार होऊन जातो. आम्ही काहीतरी गिफ्ट्स घेऊन जातो. आम्ही स्वतःला तयार करून आम्ही त्यांच्या दुसऱ्यांच्या घरामध्ये आम्ही जातो. तर प्रियांनो, आम्हाला पाहायला मिळतं की आमच्या स्वर्गामध्ये जर आम्हाला जर जायचंय, तर प्रियांनो आम्हाला काय करायचंय? आमची तयारी करायची. मत्तयच्या पुस्तकामध्ये 6व्या अध्यायामध्ये आणि 20व्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो पहा बरं. मत्तयाचा 6वा अध्याय आणि 20वं वचन, तिथं असं म्हटलंय की तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीत नाहीत व चोर घरफोडी करीत नाहीत व चोरीही करत नाही, कारण जेथे तुझे धन आहे तेथे तुझे मनही लागेल. प्रियानो, या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो की पृथ्वीवर आपली संपत्ती साठवू नका, तर आपली संपत्ती कुठं कशासाठी साठवायची? स्वर्गामध्ये जाण्यासाठी. स्वर्गातली संपत्ती आम्हाला साठवायची आहे. आध्यात्मिकरित्या प्रियांनो, आम्हाला आमचं जीवन चांगलं ठेवायचं आहे आणि स्वर्गासाठी तयार आम्हाला व्हायचं. ही आमची जबाबदारी आहे. पण ते आमचं तारण घडवून आणत नाही. आमचं या ठिकाणचं जे आमचे एफर्ट्स आहेत ते आमचं तारण घडवून आणत नाही. तारण फक्त परमेश्वरच घडवून आणतो. स्वर्गात जाणं हे केवळ परमेश्वरच घडवून आणतो, ते आमच्या हातामध्ये नाहीये. परंतु प्रियांनो, आमची जबाबदारी आहे की ज्यावेळेस आम्ही परमेश्वरासमोर जाऊ, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस त्याच्यासमोर उभे राहू प्रियांनो, आम्ही प्रियांनो आमचं त्याच्यासमोर उभं राहणं जे आहे, आम्ही तयारीने आम्ही उभं असणं खूप गरजेचं आहे. आणखीन बरीचशी वचनं आहेत, परंतु आपल्याकडे वेळ नाहीये, मुद्दे आपल्याकडे जास्त आहेत. दुसरं आम्हाला पाहायला मिळतं की मंडळी देखील प्रियांनो, कधी कधी आम्हाला वाटतं की मी मंडळी रचली, मी मंडळीचा उगम केला किंवा मी मंडळी स्थापन केली, मी त्या गावामध्ये गेलो, मी त्या शहरामध्ये गेलो, मी त्या ठिकाणी गेलो आणि मी ते काम केलं. प्रियांनो, असं बऱ्याच वेळा आम्हाला पाहायला मिळतं आणि ऐकायला मिळतं. परंतु प्रियांनो, आम्ही देवाच्या वचनामध्ये आम्हाला सर्वांना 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 देवाचं वचन ठाऊक आहे. सर्वजण ह्या सर्व गोष्टी जाणून आहेत. परंतु पुन्हा एकदा उजळणी करण्यासाठी आपण त्याच्या अगोदर मत्तयाचा 16वा अध्याय आणि 18व्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणत आहे. मत्तयाचा 16वा अध्याय आणि 18 वचन त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त म्हणते, आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईल आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. तर ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे की मी माझी मंडळी बांधत आहे. ही कुणाची मंडळी आहे? आम्ही ज्या मंडळीमध्ये आम्ही काम करतो प्रियानो, आम्ही केवळ कामकरी आहोत. आम्ही मंडळीची उगम नाहीये किंवा आम्ही मंडळी स्थापन केली नाहीये. तर ही मंडळी कोणी स्थापन केलेली आहे? ही प्रभू येशू ख्रिस्ताने स्थापन केलेली आहे. म्हणून म्हणून आम्हाला इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय आणि 15 आणि 16 वचनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पण पाहायला मिळतं की तर आपण प्रीतीने सत्याला धरून मस्तक असा जो ख्रिस्त त्याच्या प्रत सर्व प्रकारे वाढावे, त्याच्यापासून पुरवठा करणाऱ्या प्रत्येक साधनाच्या योगे संबंध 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 शरीराचे जुळवणूक व जमवाजमव होत असते आणि प्रत्येक अंग आपल्याला परिमाणाने कार्य करीत असता आपली रचना प्रीतीमध्ये होण्यासाठी शरीर आपली वृद्धी करून घेते. तर ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की एक उत्तेजन देण्यात आलेलं आहे की आम्ही ह्या ख्रिस्तामध्ये आम्ही ह्या मस्तकामध्ये आम्ही जोडलेले गेलेलो आहोत आणि आम्हाला वाढायचं आहे. मंडळीमध्ये आम्हाला वाढण्याविषयी ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. आमची प्रगती होणं गरजेचं आहे. आणि जसं आम्ही स्तोत्रकर्तामध्ये पाहिलं, वाचलं की जर परमेश्वर जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत. तर माझं जे कार्य मंडळीमध्ये आहे, माझं जे वाढणं मंडळीमध्ये आहे, ते कसं आहे? ते माझ्या स्वतःच्या बलावरती आहे का? ते माझ्या स्वतःच्या बुद्धीने आहे का? ते माझ्या स्वतःच्या सामर्थ्याने आहे का? का प्रभू ख्रिस्तावरती मी अवलंबून, देवावरती मी अवलंबून मी हे काम करत आहे? ह्या ती गोष्ट असं म्हणजे त्या त्या गोष्टीवरती विचार करणं महत्वाचं आहे. ह्यासाठी आपण एक वचन वाचूया. पहिले करिंथकरांस पत्र याचा तिसरा अध्याय, पहिले करिंथकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि 5 ते 17 वचन वाचूया. पहिले करिंथकरांस पत्र तिसरा अध्याय आणि त्याचे 15 आणि 16 वचन. ज्या कोणाचे काम जळून जाईल त्याचा तोटा होईल, तथापि तो स्वतःला तारला जाईल, परंतु जणू काही अग्नीतून बाहेर पडल्यासारखा तारला जाईल. तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा आत्मा वास करीतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? प्रियांनो, या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की आम्ही कशा प्रकारचं आमचं काम आहे मंडळीमध्ये, आम्ही जे श्रम घेतो ते आम्ही आमच्या स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या बुद्धीने, स्वतःच्या सामर्थ्याने आणि प्रभूवरती अवलंबून जर आमचं जर काम नसेल तर आमचं काम जे आहे ते जळून जाईल. जगाला ते काम दिसून येईल, असं वाटेल की हा खूप मोठं काम गॅब्रियल ब्रदरनी केलं, खूप मोठं काम, खूप छान काम करतात ते मंडळीमध्ये, छान काम करतात गॅब्रियल ब्रदर. परंतु आम्हाला पाहायला मिळतं की जर माझं स्वतःचं जीवन व्यवस्थित नाहीये, माझं स्वतःचं जीवन मी प्रभूला अवलंबून विसंबून जर मी नाहीये, तर प्रियांनो या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की माझे जे श्रम आहेत ते सगळे जळून जातील असं ह्या ठिकाणी. तिथं म्हटलं की माझं तारण तर होईल, परंतु तिथे असं म्हटलंय की परंतु माझं जे काम आहे ते काम जळून जाईल. म्हणून परमेश्वर जर घर बांधत नाही, ह्या विषयावरती आम्ही विचार करत आहोत. स्वर्गात जाणं परमेश्वराच्या हातामध्ये आहे. परमेश्वराचे त्यामध्ये श्रम आहेत. पृथ्वीवरील आमचं जे मंडळीचं जीवन आहे ते देखील परमेश्वराच्या हातामध्ये. परमेश्वर हे घर बांधतो आणि माझ्या सामर्थ्याने, माझ्या बुद्धीने, माझ्या प्रयत्नाने मी मंडळी बांधत नाही किंवा मी मंडळी उभी करत नाही, किंवा जर मी तसा जर विचार करत असेल तर तो तो विचार चुकीचा आहे. आणि तिसरी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते ते म्हणजे कुटुंब. आमचं कुटुंब परमेश्वर जर बांधत नसेल तर प्रियांनो, आमचं जे घर आहे ते घर जर परमेश्वर बांधत नसेल तर आमचे जे श्रम आहेत ते व्यर्थ आहेत. एक शेवटचं वचन आपण वाचूया. ड्युटेरॉनॉमी म्हणजे अनुवाद याचा 6वा अध्यायामध्ये आपण जाऊया. अनुवाद याचा 6वा अध्याय आणि त्याच्या 10व्या वचनापासून मी पुढे वाचतो. तुझा देव परमेश्वर याने तुझ्या पूर्वजास म्हणजे अब्राहम, इसाक व याकोब ह्या जो देश तुला देण्याचे वचन दिले आहे त्यात तो तुला घेऊन जाईल. जी मोठी व सुंदर नगरे तू स्वतः वसवलेली नाहीत, तू भरलेली नाहीत, अशी उत्तम वस्तूंनी भरलेली घरे तू खोदलेल्या नाहीत, अशा खोदलेल्या विहिरी आणि तू लावलेले नाहीत असे द्राक्षमळे व जैतून वृक्ष हे सर्व तो तुला देईल आणि तू त्यांचा उपभोग घेऊन तृप्त होशील. ज्या परमेश्वराने तुला मिसर देशातून दास्यगृहातून बाहेर काढिले त्याचा तुला विसर पडू नये म्हणून जप. प्रियांनो, ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वर सर्व गोष्टी देणार आहेत. तो म्हणतो की ते हे तू नाही केलेलं आहे, हे मी केलेलं आहे. प्रियांनो, आम्हाला आमचं जे कुटुंब आहे, आमचं जे लाईफ पार्टनर आहे, हे परमेश्वर आम्हाला देतो. आमचे जे मुलं आहेत हे परमेश्वराकडून दिलेले धन आहे. आम्हाला देवाच्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. आणि ह्या ठिकाणी शेवटी परमेश्वर असं म्हणतो, ह्या जर गोष्टी जर तू जपल्या नाहीत तर प्रियांनो तर प्रॉब्लेम आहे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. म्हणून आमची जी लेकरं आहेत त्या लेकरांचं संगोपन आम्हाला प्रभू ख्रिस्तामध्ये, देवामध्ये आम्हाला करायचंय. आमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे, परंतु देवाच्या वचनाबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानूया आणि आमचं कुटुंब आपण परमेश्वराच्या स्वाधीन करूया. परमेश्वराला आपलं काम काय आहे? आपलं काम आहे परमेश्वराकडे प्रार्थना करत राहणं आमच्या कुटुंबासाठी. आणि प्रियांनो, परमेश्वरावर अवलंबून आमचं कुटुंब, आमचं घर आम्हाला उभं करायचंय. परमेश्वरावर अवलंबून प्रियांनो आम्हाला आमची मंडळी उभी करायची आहे. आणि प्रियांनो, आमचं स्वर्गात जाणं जे आहे ते ऑलरेडी परमेश्वराने केलेलं आहे. या सर्व गोष्टींबद्दल परमेश्वराने दिलेल्या वचनां.